शेवटपर्यंत पाहा सरकारने पेन्शनधारकांना दिला नवीन अपडेट आता हे काम तीस तारखेपर्यंत पूर्ण करा आणि आता पेन्शन बंद होईल नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे आता चॅनलला सबस्क्राईब करा समोरील बिलायकोला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील केंद्र सरकारच्या पेन्शनधारकासाठी खुशखबर सध्या केंद्र सरकारकडून देशातील शंभर शहरामध्ये पाचशे ठिकाणी मोहीम सुरू करण्यात आली आहे सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार ही मोहीम सतरा पेन्शन वितरण बँका मंत्रालय विभाग विशेषधारक कल्याणकारी संघटना इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय यू आय डी ए आय यांच्या ए ए मदतीने सुरू करण्यात आली आहे ज्यांचे लक्ष पन्नास लाख पेन्शनधारकांना आहे तंत्रज्ञान मंत्रालय यू आय डी ए आय यांच्या मदतीने सुरू करण्यात आली आहे ज्यांचे लक्ष पन्नास लाख पेन्शनधारकांना आहे एक नोव्हेंबरपासून सुरू झालेली ही मोहीम तीस नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना विशेषतः ज्येष्ठ आजारी अपंग पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतीचा लाभ केंद्र सरकारला पोहोचवायचा आहे ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे तेथे बँकेच्या शाखामध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहेत जेणेकरून पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत जातील तेव्हा ह्या तंत्रज्ञान ज्ञानाचा वापर करता येईल तेथे बँकेच्या शाखेमध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहेत जेणेकरून पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत जातील तेव्हा या तंत्र तंत्रज्ञानाचा वापर करता येईल यासोबतच बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी अंतरूणाला खेळलेल्या पेन्शनधारकाच्या घरी जाऊन त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट डी एल सी घेण्यास सांगितले जाऊ शकते याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करावे आणि करता डी एल सी जमा करावे तीस नोव्हेंबरपर्यंत लाईफ सर्टिफिकेट सबमिट करा दोन हजार चौदामध्ये सरकारने बायोमेट्रिक उपकरणाद्वारे डी एल सी जमा करण्याची प्रणाली सुरू कर केली होती यानंतर आधार डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम करण्यात आले जेणेकरून कोणत्याही अँड्रॉइड आधारितच्या स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य होईल या सुविधेनुसार व्यक्तीची ओळख फेस अँथेटिशिटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे स्थापित केली जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट डी एल सी तयार केले जाते हे तंत्रज्ञान नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये लाँच करण्यात आले होते आणि त्यामुळे पेन्शनधारकाचे बायो बायोमेट्रिक उपकरणावरील अवलंबित्व कमी झाले होते आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनवली आहे जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सबमिट करा पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पेन्शन वितरण संस्थेकडे जाऊ शकत नाही अशा पेन्शनर्स पेन्शनधारकाच्या मदतीसाठी अधिकाऱ्यांनी लाईफ सर्टिफिकेट जीवन प्रमाणपत्र जारी करण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू केल्या आहेत आधारद्वारे जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे सर्वप्रथम जीवन प्रमाण डॉट गव्हर्मेंट डॉट इन ह्यावर डिजिटल जीवन प्रमाणपत्र अर्ज डाउनलोड करा त्यांच्या नंतर आधार कार्ड नंबर आधार कार्ड क्रमांक आणि पेन्शन पेन्शन बँक अकाउंट बँक खात्याशी संबंधित इतर माहिती सबमिट करा बायोमेट्रिक प्रमाणपत्र प्रमाणीकरण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर बँक शाखा किंवा सरकारी कार्यालय इथे केले जाऊ शकते जर निवृत्ती वेतनधारक कागदार सिस्टीममध्ये नोंदणीकृत असेल तर त्याला त्याचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र लाईफ सर्टिफिकेट अदित करण्यासाठी बायोमेट्रिकचे प्रमाणीकरण करण्यासाठी फक्त त्याचा आधार क्रमांक प्रदान करणे आवश्यक आहे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्यानंतर तुम्हाला मोबाईल एक युनिक आय डी कोड मिळेल या वेबसाईटवरून तुमच्या लाईफ सर्टिफिकेट जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापरले जाऊ शकते कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस सदस्य वर्षभरात कधीही त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात हे डिजिटल जीवन प्रमाणपत्र दाखल केल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी वैद्य आहे हे सरकारी वेतन निवृत्तीवेतन धारकापेक्षा वेगळे आहे ज्यांना दरवर्षी तीस नोव्हेंबरपूर्वी हे ते सादर करावे लागते